कारले घ्या कारले असं म्हणत एक आजीबाई आली आणि त्यांच्याकडनं मी कारले विकत घेतली. चला तर मग मंडळी, आज बनवूया भरलेल्या कारल्याची भाजी. नाव ऐकून तोंडावर कडवटपणा आला. अहो, अशा प्रकारे कारल्याची भाजी करून तर बघा, नक्कीच तोंडाला पाणी येणार. तर इथे मी शेंगदाणे आणि तीळ छान खरपूस भाजून घेतली आणि काही लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा टाकून घेते आणि याचे वाटण बनवून घेते. मग यात मसाले घालते, जसे की गरम मसाला, लाल तिखट, हळद पावडर, धना पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून कोथिंबीर घालते आणि या मिश्रणाला एकजीव करून घेते. मग हे मिश्रण आता कारल्यामध्ये भरून घेते. साईडला कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे. मग आता ह्या गरम तेलामध्ये एक एक कारली सोडूया आणि 15 ते 20 मिनटं त्याला असेच तेलामध्ये आणि वाफेमध्ये शिजवून घेऊ. 15 ते 20 मिनिटांमध्ये कारले छान मऊ शिजतात आणि खायला पण खूप स्वादिष्ट लागतात. मंडळी, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की नक्की लाईक.